हालात आज वसमत शहर के ये है, यहाँ पानी इतना जमा हुआ है, जबकि ये स्कूल है।
गुत्तेदारीचे प्रमाण जास्त वाढले. ज्या गुत्तेदाराला तुम्ही टेंडर दिलेले आहे, तो गुत्तेदार प्रामाणिकपणे काम करत नाही.
वसमत नगरपालिका हद्दीमधील आपल्या स्टेशन रोडचं जे पाण्याचं तळं आहे, ते तळं गेल्या वर्षीच्या पाण्यामध्ये फुटलेलं आहे. ते अद्यापर्यंत बुजवलेलं नाही. काल रात्री एवढा पाऊस झाला आपल्याकडं, एवढं सगळं पाणी जे होतं, जे निसर्गानं आपल्याला वरदान म्हणून दिलं होतं, ते सगळं पाणी कालच्या रात्री झालेल्या पावसातलं वाहून गेलेलं आहे. ते आपण साठवून ठेवू शकलो नाहीत. पुढच्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये आज परिस्थिती अशी आहे की वसमत शहरातल्या खालच्या भागातल्या अर्ध्या वसमत शहरामधल्या बोरवेलचं पाणी कमी झालंय. पावसाळ्यामधले हे दिवस आहेत. हे जर उद्या उन्हाळ्यामध्ये देखील हे पाणी ठेवलं नाही आपण सांभाळून, तर पुढच्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची भीषण पाणी टंचाई ही होऊ शकते. ही बाब गेल्या हप्त्यामध्येच आम्ही सन्माननीय नगरपालिकेचे सीओ साहेब, मुख्याधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. अद्यापही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही त्यांनी. जर असाच जर राहिलं तर हे पावसाळा संपून जाईल आणि त्या आपल्याला पाणी जे निसर्गाने दिलेलं आहे ते धरता येणार नाही आणि उद्या भविष्यामध्ये फार खूप मोठी पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. या गोष्टीकडे देखील प्रामुख्यानं साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे आणि वसमतच्या जे नागरिकांचं सुरक्षेचं जे आरोग्य धोक्यात गेलेलं आहे सध्या, त्याच्यावर कसं आहे की आता हे 2 महिने पावसाळ्याचे आहेत. या 2 महिन्यामध्ये डेंग्यूचं थैमान झालेलं आहे आपल्या शहरामध्ये. जागोजागी कचरा पडलेला आहे, जागोजागी नाल्या बंद आहेत, त्याच्यामुळे पाणी लोकांच्या घरामध्ये शिरत आहे. ही तर आता विवेकवर्धिनीसारखी शाळा आहे, तिथे विद्यार्थी येतात, त्यांच्या जीविताशी धोका आहे, त्यांच्या जीविताशी खेळण्याचा एक प्रकारचा प्रकार चालू आहे शासनातर्फे. आणि हे जर असंच चालू राहिलं तर भविष्यामध्ये इथं फार मोठ्या प्रमाणामध्ये डेंग्यूचे रुग्ण, प्रत्येक दवाखाने हे गच्च भरून जातील. जसं कोरोनाची महामारी आली तशी डेंग्यूची महामारी आपल्या वसमत शहराला म्हणजे डेंग्यूचा विळखा होऊ शकतो. ही गोष्ट शासनानं लक्षात घेऊन जागोजागी धूरचे फवारण्या करायला पाहिजे नगर परिषदे आणि तात्काळ जे नाल्या दाबलेल्या आहेत त्या नाल्या पूर्ण रिकाम्या करून पाण्याची विल्हेवाट लावायला पाहिजे. आणि तिसरी आमची प्रामुख्याने त्यांच्याकडे अशी मागणी आहे की सर्वात महत्त्वाचा विषय आहे तर तळ्याचा. त्या तळ्यासाठी त्यांनी जे पैसे आलेले आहेत म्हणले, जे भिंत तुटलेली आहे त्या भिंतीला वर्क ऑर्डर करून ते भिंत बुजून घ्यायला पाहिजे आणि तळ्याचं पाणी साठवून करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये नागरिकांची गैरसोय होणार नाही.
ते आम्ही विवेकवर्धिनी प्राथमिक माध्यमिक स्कूलच्या इथं आज थांबलो. विद्यार्थ्यांचा विषय असेल की विद्यार्थ्यांना एवढी कसरत करावी लागते आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना सुद्धा एवढी कसरत करावी लागते. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं, शिवसाहेबांच्या दुर्लक्षामुळं सांगण्यामध्ये काय वायगं नाहीये. आज हे पाणी इकडं एवढं पडलेलं आहे, गुडघ्या एवढं पाणी इथं जमा झालेलं आहे. जर उद्या चलून इथं काय अनुचित प्रकार घडला तर याचे अनुचित प्रकाराचे संबंधित अधिकारी जे नगरपालिकेचे शिव असतील, कचरा कमिटीचे जे कचरा घेणारे जे गुत्तेदार असतील, ते स्वतः ह्याचे जबाबदार असतील. आणि सांगायचा अर्थ असा आहे, जर 2 दिवसात याचं जर नियोजन नाही केलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात यावे याची दक्षता घ्यावी प्रशासनाने, एवढी विनंती करतो. आणि 2 दिवसात याची विल्हेवाट लावावी, अन्यथा त्याचे प्रश्न तुम्हाला भोगावे लागतील, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या कार्यकर्त्याकडून सांगण्यात येत आहे.
बरं, वसमत शहरामध्ये इथंच नाही तर विविध ठिकाणी घाणीचं साम्राज्य झाले. काय सांगणार याच्याबद्दल?
घाणीचे साम्राज्य झाले याचा अर्थ असा आहे साहेब की प्रॅक्टिकली हा प्रशासन दुर्लक्ष करत आहे. गुत्तेदारीचे प्रमाण जास्त वाढले. ज्या गुत्तेदाराला तुम्ही टेंडर दिलेले आहे, तो गुत्तेदार प्रामाणिकपणे काम करत आहे, त्याचे बिल निघत नसतील तो त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम असेल. अजून त्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी असतील त्यांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावावा. जनतेचा आरोग्याचा प्रश्न आहे हा, कोई साधा गोष्ट नाहीये. डेंग्यूचे प्रमाण वाढलेले आहेत यांच्या हलगर्जीपणामुळे. जर लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात नाही आला तर वसमत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्यातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची दक्षता संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी.
प्रशासन के जो दुर्लक्ष्य है, जिसमें नालियाँ, कचरा, जो आज नालियाँ नहीं निकालने की वजह से पूरे रोड पर पानी जा रहा है और इसका जो असर सेहत पे हो रहा है, बच्चों पर ज़्यादातर और महिला पर, ये बीमारी का प्रमाण बढ़ चुका है ये गंदगी की वजह से. ये हालात आज बसमत शहर के ये है, यहाँ पानी इतना जमा हुआ है, जबकि ये स्कूल है, विवेकवर्धनी स्कूल है ये, यहाँ बच्चे एजुकेशन लेते हैं. ये हालात देखो, ये कचरा, पूरे शहर में यही माहौल हो चुका है. अगर इसकी अगर प्रशासन ने दाखिल नहीं ली, नगर पालिका ने दाखिला नहीं ली, तो मैं अल्पसंख्यक शहर अध्यक्ष सरफराज काजी मैं आंदोलन करूंगा इसके वास्ते. ये मेरा प्रशासन से बोलना है, 2 दिन में ये क्लियर करो, कचरा, नाली, जो भी पानी रुके वाला है ये साफ करो. इसका असर सेहत पे हो रहा है, आम जनता इससे परेशान है.